नमस्कार मंडळी, आज आपण कोरियन भाषेत आपल्या आवडीनिवडी आणि छंद याबद्दल कसं बोलायचं हे एका मजेदार कथेच्या माध्यमातून शिकणार आहोत. कोरियनमध्ये मला आवडतं हे सांगण्यासाठी चोवाहेयो हा शब्द वापरतात. उदाहरणार्थ, मला चित्रकला आवडते हे कोरियनमध्ये छिम हुवागा रूल चोवाहेयो असं म्हणतात. आपला छंद याला कोरियनमध्ये छिमी म्हणतात. जसं की माझा छंद गाणं ऐकणं आहे, ह्याचे छिमीनुन नोरेरुल थुतनुन गोएयो असं होईल. तुम्ही रिकामा वेळात काय करता हे विचारायला मोठ हेयो हा प्रश्न विचारा आणि जेव्हा कोणी विचारेल तुम्ही काय करता, तेव्हा तुम्ही म्हणू शकता मी पुस्तकं वाचतो, म्हणजेच नुन चेक इलगी रुल हेयो. जर तुम्हाला एखाद्यासोबत काहीतरी करायला आवडत असेल तर एकत्र जाऊया हे सांगण्यासाठी गाची खायो म्हणा. जसं की चित्रपट पाहायला एकत्र जाऊया हे गाची इल गवा रूल बोगा यो असं होईल. जेव्हा तुम्हाला एखाद्याची गोष्ट खूप आवडते तेव्हा खूप छान यासाठी मानी चमी इत्सो यो असे म्हणा. समजा तुमच्या मित्राला फोटोग्राफीचा छंद आहे तर तुम्ही म्हणू शकता तुमचा छंद खूप छान आहे, म्हणजेच ई छमी नुन मानी छमी इत्सोयो. तर मग या नवीन कोरियन शब्दांचा वापर करून आपल्या मित्रांशी गप्पा मारा आणि मैत्री अधिक दृढ करा.